बाळू महाराज हे सुद्धा अमरच होणार आहेत अमरच राहणार आहेत म्हणजे त्यांचं नाव म्हणायलो मी ते शंभर वर्ष जगणार आहेत आणि त्यांची शंभरी आपण इथं साजरी करू त्या स्वार्थ कसा साधला पान आहे मया शंभरी लोक ते जगणार आहेत म्हणजे मी एकोणसाठ आहे म्हणजे मी चान्स आणून घेतला की महाराजाची शंभरी आपण इथं साजरी करायची आणि म्हणून संत हे अमर असतात मी सगळ्या संतांची नावं घेतली हे सगळे अमर आहेत आणि म्हणून राजकारणाचं तसं नाही आहे बळू राजकारणाचं वेगळं आहे आपलं काल मंत्री होतो आम्ही आज नाही मंत्री होतो तर गाड्या ताफा पोलीस पी ए आमचा ताफा मंत्रीपद गेलं की कुणकड गेला कळालंच नाही आम्ही मागं फिरून पाहतो कुठे आहेत आमचे लोक बाळू महाराज आले की हे सगळं पहा सैन्य त्याच तयार आहे आणि एवढे माणसं गोळा करायचे तर किती पैसे लागतात धाबे गाड्या बाळू महाराज याचं म्हणलं की पहा कसं धन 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 महिला विला माणसं सगळे नेते सगळे पक्ष जात धर्म विसरून सगळे नारदाच्या गादीवर बाळू महाराज बसले की सगळे ऐकायला आले तुम्हाला इतक्या आणायला सुटकेशी खाली करणे हे <laughs> मलाच देते शियार मधला खर्च आहे तो राजकारणी लोकांना पण हे संताचे विचार ऐकायला आपण येत असता आज महाशिवरात्री आहे भाग्यात लागत कंटेश्वर मंदिर आहे केदारवाकडीचं मंदिर आहे कोकारसा देवीतलं मंदिर आहे नांगरतास आहे शंभू महादेव आहे सगळीकडं अशा प्रकारचे कार्यक्रम आहेत आणि गुळाच्या शेरणीप्रमाणे मलाही सगळीकडं बोलवलेलं असतं सगळ्याकडं थोडं थोडं जावं लागतं नाही तर माझ्या आयुष्यात मी कधी कीर्तनातून उठत नाही कीर्तनात माझ्या हातात कधी मोबाईल नसतो आणि पूर्ण कीर्तन संपेपर्यंत मी हलत नाही माझ्या आयुष्यात मी सोळाशे कीर्तनात बसलो पण एकदाही मोबाईलवर बोललो नाही माझे वडील पंढरपूरच्या वारीमध्ये वारकरी असायचे आणि मला बोटाला धरून वारीत न्यायचे सुद्धा आता पस्तीस वर्ष वारीमध्ये जातो एक दिवस दोन दिवस कमीत कमी पालखीचं दर्शन घ्यायला तरी म्हणजे आता ती वेळेत नाही आता डायरेक्ट पांडुरंगाचं दर्शन आहे आम्हाला आमदार <laughs> असल्यामुळं आणि म्हणून आज महाशिवरात्री आहे हे भाग्य लागतं बाळू महाराज गिरगावकर हे महाराज आहेत त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपल्यासमोर सांगितलेला आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज हे रयतेचे राजे होते छत्रपती पदवी ही कुणालाही मिळाली नाही उगत मिळत नाहीये रतेचे राजे होते आणि कमी काळ पंचेचाळीस पन्नास वर्ष छत्रपती शिवाजी महाराज जगले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु होते जगद्गुरु तुकाराम महाराज आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांना जी पदवी मिळाली तर याच्यापूर्वी देशात आणि जगात जगद्गुरू ही पदवी कुणालाही मिळालेली नाही ती उगत मिळत नसते आणि पुढेही जगद्गुरु ही पदवी कोणाला मिळणार नाही संतांना अनेक पदव्या मिळत असतात मात्र जगद्गुरु ही पदवी कुणालाही नाहीये देतील गुरु तुकाराम देवानं दिलेली पदवी आहे आणि म्हणून जगद्गुरु तुकाराम महाराज हे अमर आहेत अमर होते हजारो वर्ष जगदगुरु तुकाराम महाराज हे अमर राहतील आता चारशे वर्ष झाली तुकाराम महाराजांचा गावागावामध्ये जे काही कीर्तन होतं तर जगद्गुरु तुकाराम महाराजांचे अभंग असतात संत ज्ञानेश्वरांचे अभंग असतात संत नामदेव महाराजांचे अभंग असतात एकनाथ महाराजांचे अभंग असतात आणि या अभंगावर कीर्तनावर भागवतावर दिवसाला कोट्यावधी रुपयांचा खर्च होतो म्हणजे हे सर्व संत अमर होऊन गेले मी सुद्धा महाराज त्या काळात मारुतराव महाराजांचं कीर्तन ऐकायचो बाजीराव बुवा जवळेकरांच्या कीर्तनात चाल म्हणायचो मी लक्ष्मण बुवा पुरुषोत्तम पुरीकर माजलगावचे त्यांच्या कीर्तनात चाल म्हणायचो मला मृदुंग वाजायला माणिक महाराज नावाचे आमचे शिष्टीचे होते वडिलांनी त्यांच्याकडं मला मुर्दूंग वाजवायला शिकवायसाठी त्यांना लोणीला बोलवलं आणि माणिक महाराज आम्हाला शिकवायचे मृदुंग मुदूंग वाचवत वाजवता येत होता चाल म्हणता येत होती पण चुकून इकडे आलो माझं इकडं मन रमत नाही तिकडे घेत असले तर मी रिटायर झाल्यावर येईल पण मी रिटायर मला हे लोक करतच नाही मी म्हणतो एवढ्या चळाला उभं राहायचं पुढच्या उभं राहायचं नाही असो कोण दिवस येईल काहीसा नाही देहाचा भरवसा व्रत करा एकादशी भरा अमृताच्या राशी मार्ग धरा पंढरीचा फेरा चुकेल चौऱ्याऐंशीचा फेरा चुकेल चौऱ्याऐंशीचा आज महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे हे राजकारणात कोणलाही काही होता येईल तिकडे काही मेरिट नाही आहे पण इकडं साधू संत महाराज होणं सोपं नसतं हे सगळं चालू असतं ते मृदुंगवाले बोल काढतात मृदुंगवालाच्या बोलाच्या आधारावर टाळावाले वाजवतात इनात्याच्या आधारावर वाजवतो वाजतो महाराज ते कीर्तन त्या सगळं तालासुरात असते आपलं राजकारणातलं काही तालासुरात नसतंय सगळं आबडधोबड असतं आपलं आणि कोणीही राजकारणात बिना मेरिटचं होऊ शकतं मात्र कीर्तन करायला भागवत सांगायला कुटुंबाची शंभर पिढ्याची पुण्यही लागते आणि बहुजन समाजामध्ये असं रत्न जमा जन्माला येणं म्हणजे महाराजांना म्हणतोय मी मराठा समाजामध्ये एवढं विद्वान राज्याच्या कानाकोपऱ्यात सगळीकडं महाराजांचं खूप मोठं नाव आहे मलाही पुढं आहे मी पहिला अभंग म्हणलो मला त्याचं ज्ञान नव्हतं माझ्या वडिलां मला मारुतीच्या मंदिरात भजन म्हणायला घेऊन गेले की एक अभंग पाठकर मग त्यांनी मला अभंग लिहून दिला मारुतीनं तप केले मी अभंग लिहून घेतला आणि एवढ्यानं मोठ्यानं आढळलो की मला माहीतच नव्हतं <laughs> हे मृदुंग काय बोल काढतो टाळ काय बोल काढतात इना काय वाजवतो याचा चाल सूर ताल ह्याचं काही ज्ञानच नव्हतं ना आणि मी एवढ्या मोठ्यानं आढळलो की गावातले झोपलेले लोक सगळे जागी झाले एवढ्यानं कोण मारुतीच्या पारावर ओरडायले म्हणजे तो अभंग होता मारुतीनं तप केले निशान लाविले सभा मंडप मंडप नंदीवरी घंटावाजे पिंडीवरी आयसा मारुती समर्थ तुका जातील शरणागत तुकोबानी धंदा केला हाती पार नफा झाला तो माझ्या जीवनातला पहिला अभंग होता आणि तिथं माझा अपमान झाला की अरे आपल्याला काहीतरी चुकलो आहे कोण कोणी टाळ कोणी मुर्दुंग कोणी इना वाजवत नाही आणि कोणी प्रतिसाद देत नाही काहीतरी गडबड दिसते मी म्हणलं अरे तुम्ही वाजवत का नाहीत भजनी मंडळी त्यांनी सांगितलं तुम्हाला याच्यातलं काही ना ज्ञान नाही म्हणे तुम्ही वाळून जाऊन बसा आणि माझा अपमान झाला असं मला वाटलं आणि मग मी बत्तीस अभंग पाठ केले आता बत्तीस इथं म्हणजे बसलो तर तुम्ही सगळे उठून जाता बाळू महाराजांना मी धन्यवाद देतो की माझ्या वाढदिवसाचं निमित्त साधून शोपनराव बिडवे यांनी मला इथं बोलवलं मला वाढदिवसाच्या पूर्वसंध्येला माझा सत्कार महाराजांच्या हातून झाला बाळू महाराजांच्या हरिभक्तपरायण बाळू महाराज यांच्या हातून आणि हा साधू संतांचा आशीर्वाद आहे आणि साधू संतांच्या आशीर्वादामुळं मी गेली चाळीस वर्ष राजकारणात टिकून आहे शेवटच्या क्षणापर्यंत जगद्गुरू तुकाराम महाराज संत ज्ञानेश्वर महाराज आणि साधू संतांचे आशीर्वाद घेत राहूया आज ही सगळी बिडवे कंपनी जी आहे हे जे गाव आहे इथं एकाचडे एक असे रत्न आहेत हे सर्व मंडळी गेली चाळीस वर्षं तुकाराम महाराज असतील रामेश्वर महाराज असतील प्रकाश महाराज असतील आमचे नारायणराव असतील ही सगळी मंडळी जी आहे ती गेली चाळीस वर्षं माझ्यासोबत आहे आणि जिथं जिथं ते बोलवतात तिथं निश्चितपणे मी माझं कुठलंही काम थांबून त्या ठिकाणी येत असतो आज मी आमच्या मतदारसंघाच्या वतीनं महाराजांना धन्यवाद देतो की या शिवरात्रीच्या मुहूर्तावर हजारो लोक तुमच्याकडे कीर्तनाची तारीख मागत असतील तुम्ही आमच्या मतदारसंघात सातवण्याला ही तारीख दिली आपले आभार मानतो गावाचे आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो आणि खंडेश्वर मंदिरामध्ये जाण्यासाठी आपली परवानगी घेतो धन्यवाद बहुला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा शेवटपर्यंत राजकारण करा पण शहाण्याबाईनं कुलपाचं शिद्र नाही गौशिल्या सुनाकडे चाव्या दिल्या पाहिजे कधी कधी भयाला बी द्या मी मि